आपण पाहता LokRaja बातमी समतेची. काल आपण पाहिलं अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक झाले आणि भ्याड हल्ला झाला. त्याच्या अनुषंगानं आज पुणे येथे महाराष्ट्रभरातून संभाजी ब्रिगेडचे आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते आले होते आणि बैठक पार पडली. तर आता माझ्यासोबत आहेत पैगंबर शेख, आपण त्यांना विचारूया की नेमकं काय पुढील वाटचाल काय असेल.
आज या ठिकाणी महाराष्ट्रभरातून संभाजी ब्रिगेडचेच नव्हे फक्त वेगवेगळ्या शिवफुले शाहू आंबेडकरी विचारधारा बाळगणारे जे लोक आहेत ते सगळेजण या ठिकाणी आले होते. सर्वांच्या मनामध्ये जो आहे तो रोष होता आणि प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याने सगळ्यांचीच मनं दुखावलेली आहेत. या हल्ल्यामागचा जो प्रमुख सूत्रधार आहे दीपक काटे, याला कोणी कोणी समर्थन दिलं, कोणी कोणी सपोर्ट केला, कोण कोण ते व्हिडिओ टाकतंय खरं तर फेसबुकवर, त्या सर्वांची देखील चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. खरं तर दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे, भाजप या पक्षाचं सरकार आहे, भाजप या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, भाजप याच पक्षाचे गृहमंत्री आहेत आणि त्याच पक्षाचे कार्यकर्ते प्रदेश जे काही भाजप युवा मोर्चाचे जे स पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी अशा पद्धतीचे हल्ले करतात. माझं त्या सर्वांना विचारणं आहे की तुमचा तुमच्या सरकारवर विश्वास नाही आहे का? तुम्ही म्हणजे मतातून निवडून आलेलं जे काही सरकार आहे त्याच्यावर विश्वास नाही का? हा जो दीपक काटे नावाचा व्यक्ती आहे गेल्या महिनाभरापासून या विषयावर आंदोलन करत होता की संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिग ब्रिगेड पक्ष जो आहे त्याच्यावर बंदी आणावी, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अनादर होतो. याच्या संदर्भात त्याने आंदोलन सोलापूरमध्ये आधी केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आता विधानसभेचं जे अधिवेशन आहे त्यावेळेस देखील विधानसभा क्षेत्रामध्ये जा विधानसभेमध्ये जो आहे तो जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते चंद्रशेखर बावनकुळे यांना माहिती नाहीत का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे कोणाच्या आशीर्वादाने होतं, कोणाच्या समर्थनाने होतं? तर आज जे काही चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की आमचा पक्षाचा या ठिकाणी याच्या मागे हात नाही आहे, याच्या मागे तुमचा हात नाही, तुमचा पाय देखील आहे. हा आमचा धडधडीत जो आहे तो आरोप आहे. त्या दे काय दीपक काटे याच्यावर जे आहे कठोरात कठोर कायदेशीर कारवाई केली जावी आणि संभाजी ब्रिगेडच्याच नव्हे समविचारी संघटनांना हा विश्वास द्या द्यावा की हा जो महाराष्ट्र आहे तो संविधानाच्या नियमावर चालतो.
आपल्याला काय वाटतं एकंदरीत या सगळ्या गोष्टी नेमकं कोण जबाबदार आहे?
या सगळ्या गोष्टीला जेवढं सरकार जबाबदार आहे तेवढंच संभाजी ब्रिगेड देखील जबाबदार आहे. ती का जबाबदार आहे? कारण गेल्या पाच सहा वर्षापासून वाघाला गवत खाण्याचं जे आहे ते शिकवण्याचं काम जे आहे ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून कुठेतरी केलं गेलेलं आहे.
आपण पाहतोय की संभाजी ब्रिगेडची जी मुवमेंट आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये थंड झालेली आहे, वैचारिक जी मुवमेंट आहे ती थंड झालेली आहे आणि त्यांनी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून व्यावसायिक वगैरे निर्माण करण्याचं, नोकरदार वगैरे जे निर्माण करण्याचं, बेरोजगार तरुणांना जे आहे ते नोकरी देण्याचं काम जे आहे ते त्यांनी केलं. त्याही पलीकडे त्यांनी नऊ हजारपेक्षा जास्त जे तरुण आहेत ते बाहेर देशामध्ये पाठवून त्यांना कशा पद्धतीनं नोकरी मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा कार्यकर्ता होईल याच्याकडे लक्ष दिलं. मात्र या गोष्टी करत असताना महाराष्ट्राचं सांस्कृतिक जे राजकारण आहे, सांस्कृतिक जे समाजकारण आहे ते कुठेतरी मागे येतं आहे, त्याचं कुठेतरी नुकसान होतं आहे. याच्याकडे जे आहे ते संभाजी ब्रिगेडचं दुर्लक्ष झालं. एकीकडे आपण बोलत आहोत की अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला, मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपण आहोत त्या महाराष्ट्र तो महाराष्ट्राचा तर आपला राहिला आहे का नाही असा कुठेतरी प्रश्न या माध्यमातून निर्माण होतो आहे. आणि मला असं वाटतं की ही जी काही गोष्ट घडलेली आहे या गोष्टीतून आपण काहीतरी सकारात्मक घेऊन केडर बेसवर जे आहे ते जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे संभाजी ब्रिगेडला जोडता जोडता येईल, जास्तीत जास्त संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेचे लोक कसे निर्माण करता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.